मी सिंपल एकदम पद्धतीने करते. तुम्हाला माहिती नसेल मी मसाला कोणता वापरते. ज्या लेडीजला खूप चिकन करायचं आहे किंवा नॉनव्हेज मटन करायचं आहे, अंडा करी करायचं आहे, तर नो वाटणाचं टेन्शन. तर एक छान मसाला आहे. आता जर माझे नवीन सबस्क्रायबर असतील त्यांना नक्कीच आवडेल. तर मी ज्याला खूप कंटाळा आला, आज खूप उशीर झाला आहे, आठ वाजले, नऊ वाजले, चिकन करायचं आहे आणि मसाला वाटावा लागतो, एवढा भाजावा लागतो, नंतर ते ग्राइंड करा, हे करा, ते करा, खूप टेन्शन असतं. त्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे वाटणाचं, काळ्या वाटणाचं. लाल वाटण, काळं वाटण दोन्ही भेट आता रेडीमेड भेटतात. Hello Namaste, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर इथे ना आता कढईत जी नवीन कढई आणलेली ती त्यात तेल तापत ठेवलेलं आहे, म्हणजे तापत ठेवते कियारासाठी ना. तिला मुटकुळे इतके आवडले शेवग्याच्या पानांचे, जे मी करून ठेवले होते, तुम्हाला दाखवलेच होते रेसिपी मी पटकन. तर एक उरलेला आहे, तर मस्त कट करून तिला तळून देते. आणि तुम्हाला माहिती वैभव नाही आहे, तिकडे गेलेले दिंडीच्या ड्यू ड्युटीसाठी. तर आज किती तिसरा दिवस आहे त्यांचा, ती तीन दिवस म्हणजे दोन दिवस झाले. तर ते त्यांचा फोन आला, म्हणे मी नाही तर तुम्ही चिकन आणून खा, मी असलो कीच खाल्लं पाहिजे असं नाही आहे, तर तुम्ही जा आणि चिकन घेऊन या. तर संध्याकाळी मी आणि विहान कियारा आम्ही जाऊ, चिकन घेऊन येऊ तिघांसाठी आणि मस्त करू. तर आता तर मस्त ना गव्हाच्या शेंगा केलेल्या आहे, बघू शकता. टिफिनसाठी विहानसाठी केल्या होत्या, मग मला पण केल्या, मला पण आवडतात. त्याच्यासोबत मी ना ज्वारीच्या भाकरी करणार आहे. आणि आता कियारालाही तळून देते, तोपर्यंत मी चहा पण मला करते, कारण ना इतक्यात आवरलं माझं, एक्सरसाइज झाली, घर आवरलं आणि आता माझ्यासाठी पण चहा ठेवणार. त्याच्या आधी कियाराला तळून देते, मग मला चहा ठेवणार. तर चला, आणि खूप आवडले शेवग्याचे, मला वाटलं न न एवढं नाही आवडणार, पण आवडले तिला. तर आता मी शेवग्याची पानं पण घेऊन आलेली आहे. वैभवच्या हॉस्पिटलमध्ये गेली होती एकदा परत, तर ते काही दाखवता नाही आलं, तेव्हा घेऊन आलेली आहे. तर त्याचे परत मला काहीतरी थालीपीठ वगैरे उद्या करून देईल मी तिला. तर चला, तर मी तिला टिफिनला दिलं होतं ते तिला इतकी आवडली चव त्याची. तर इथे तेल तापत ठेवलेलं आहे. आणि ना त्या दिवशी मी फक्त हे करून दाखवले होते, काय म्हणतात तुम्हाला, शालो फ्राय केलेले होते. आज डीप फ्राय करणार आहे. आणि डीप फ्राय तिला खूप आवडतात, क्रिस्पी होतात ना जास्त म्हणून. तर आता मस्त बारीक बारीक आणि संपले मुटकुळे, शेवटचे हे होते. त्याच्यात कसं ज्वारीचं पीठ आहे, बाजरीचं आहे, म्हणून चवीला थोडं क्रिस्पी लागतात आणि पौष्टिक पण आहे. तिने आता एवढे खाल्ले, जेवण नाही केलं तरी चालतं.
इथे तळत टाकले तोपर्यंत माझ्यासाठी चहा ठेवते एक साईडला. तर इथे बघू शकता मस्त तळलेले आहे, काहीच तेल राहत नाही त्याला, बघू शकता मस्त कियारा देते. कियारा घे. हम्म आवडली तुला? तर अशी मुलांना खूप आवडता, नक्की करून बघा. कोथिंबीरची तर करतोच करतो आपण, पण शेवग्याच्या पानांची पण करा. शेवग्याच्या पानाची करू शकता, पालकाची करू शकता. म्हणजे मुलं कसं आवडीने खातात, भाज्या पण खाल्ल्या जातात आणि तेवढे पोषक तत्व पण मिळतात. आपण पिठाचे करतो ना, ज्वारीचं पीठ, बाजरीचं पीठ, तुम्ही नागलीचं पीठ सुद्धा ॲड करू शकता त्याच्यामध्ये, जर तुमच्या मुलांना द्यायचं असेल नागलीचं, ज्वारीचं, एकदम पौष्टिक मल्टीग्रेन द्यायचं असेल ना, एकदम बेस्ट ऑप्शन आहे. तिला किती आवडतं, तिला खूप आवड, मला असं वाटलं नव्हतं की तिला एवढं आवडेल, पण आवडलं तिला अगदी टिफिनला दिलं तर. तर विहानला पण आवडलं होतं, संपले मुटकुळे. तर मी ना भाजी आणलेली होती, तुम्हाला दाखवते. तर आता ही माझ्यासाठी काढते चहा बरोबर.
आणि इथे मस्तपैकी क्रिस्पी क्रिस्पी आपले शेवग्याचे पानांचे वड्या. हम्म, एकदम मस्त. बघू शकता चहा माझा एकदम कमी गुळाचा फिका चहा आहे. आणि इथे मस्त क्रिस्पी क्रिस्पी आपले वडी बघू शकता, काहीच तेलकट नाही आहे, एकदम मस्त बघू शकता. अशा वातावरणात चहा आणि वडी किती छान मस्त कॉम्बिनेशन आहे. आणि तुम्ही पण या चहा प्यायला. मी आताच चहा घेते, नाही तर म्हणजे सकाळी एकदा होतो, एकदम थोडासाच होतो. कम दूध पण नसतं, कमी दुधाचं, किंवा मग ग्रीन टी घेते. आणि मग एकदा नंतर एक्सरसाइज, आंघोळ वगैरे सगळं आवरलं, माझा स्वयंपाक वगैरे झाला ना, मग मस्त शांत निवांत आता बसून चहा पिते, मला खूप आवडतं. हम्म. आणि एकदम फिका चहा आहे, तुम्हाला नाही आवडणार, एकदम म्हणजे विदाऊट शुगर असतं ना, टी करतो ना तसा लागतो. आणि याच्यात गुळ एकदम थोडंसं किंचित टाकलेलं आहे, नावाला एकदम टाकलेलं आहे, पण असं वाटतं काहीच टाकलेलं नाहीये. आणि हे चहा आणि आपली शेवग्याच्या पानांची वडी. आणि कपडे लावलेली मशीनला. थोडंसं आज उघडलंय पाऊस, म्हणजे सकाळी पडला, आता तर बंद आहे. म्हटलं कपडे वाळून जातील हवेने. आणि मग विहान आला का चार पाच वाजता जाऊन मस्त चिकन घेऊन येईल, लवकर घेऊन येईल. नंतर कसं रात्रीचे पाऊस सुरू होतो त्याच्यामुळे. आणि मस्त चिकन मस्त चिकन करणार, भाकरी करणार, बाजरीची भात करणार, विहान त्यांच्यासाठी पोळ्या करणार, असं प्लॅन आहे आजचा.
तर आता वाजले पाच आणि ना
इथे कपडे वाळत करते, तर हवेने वाळून जातील मस्त. आणि थोड्या वेळाने सहा वाजता जाऊन मस्त चिकन घेऊन येऊ. विहान मी दोघं जण जाऊन चिकन घेऊन येऊ. कियाराला तर काही नेणार नाही कारण पाऊस येऊ शकतो आता. तर आता कपडे वाळत केल्यावर चहा ठेवेल, चहा वगैरे पिऊ, मग चिकन घेऊन येणार. आणि पीठ मळलेलंच होतं सकाळी, विहान त्यांच्यासाठी पोळ्या आणि माझ्यासाठी भाकरीच करणार एक, किंवा भात चिकनच खाईल कारण भूकच नाही, उशिरा जेवली मी. तर वातावरण बघू शकता तिकडे किती पाऊस भरून आलेला आहे. तर त्याच्यावर कपडे वाळत करून देते, हवेने मस्त वाळून जातात. कपडे वाळत करून झालेले आहे आणि वातावरण तर बघू शकता असं झालेलं आहे, एकदम पावसाचं भरून आलेलं आहे. काय माहिती चिकन घ्यायला पाऊस नाही पाहिजे, नाही तर काही खरं नाही. आता असं होतं की ऊन पडलं पाहिजे थोडंसं. चला आता मस्त चहा ठेवते माझ्यासाठी, कारण थंडी एकदम वेळ झाली चहाची. तर आता सा सव्वा पाच वाजले असेल. विहान आज क्लासला काही गेला नाही, तो म्हणे मला खूप कंटाळा आला आहे वगैरे, मग म्हटलं जाऊ दे आज सुट्टी घे. आणि कियारा गेली खाली खेळण्यासाठी. चला, आणि आपलं झाड आहे ना हे इतकं मोठं झालेलं आहे, बघू शकता खूप मोठं झालं. आणि ना पानं पुसायची धूळ लागलेली होती, बघू शकता इथे. तर ते सगळे पानं पुसून टाकावं लागतील, एकदम उंच होऊन गेलं वरती. चला, पक्षीला तुम्हाला दाखवलं आणि जेवण घेऊन येतात बारी बारीने. आणि इथे ते घर आहे बघू शकता आणि मस्त वाटतं छान. आणि पाऊस आला बघू शकता, मी तुम्हाला सांगत होती पाऊस येईल, इतका जोरात पाऊस आलेला आहे. खूप भारी वाटतं, मस्त फिलिंग असते. पक्षी आपल्या इथे राहतात वगैरे, खूप छान वाटतं मस्त. चला.
तर चला आता चहा वगैरे ठेवून देते मी माझ्यासाठी. आणि पोट ना एकदम फुल वाटते, भूकच नाही, उशिरा जेवली तर. विहान, तू खाल्ली जामपोळी खाल्ली का?
काय
काय खाल्लं तू?
काय
काय खाल्लं
कुठे?
तेव्हा? काय खाल्लं तू आता?
तेव्हा आत्ता मी हे खाल्लं काय ते पीनट बटर.
हा, पीनट बटर केलं करता आलं का तुला?
हा, खाऊन पण टाकलं मी.
आता सिक्स वाजता काय करायचं?
हो, अभ्यास.
त्याला म्हटलं एक तास खेळ आणि सहा वाजता अभ्यास कर. आणि पाऊस जर गेलाच तर मग चिकन घेऊन येईल, मग अभ्यासाला बसेल. बघू आता पाऊस किती वेळ राहतो. पाऊस जर कंटिन्यू असला तर काही जाता येणार नाही, चिकनचा प्लॅन फेल होईल. बघू, नाही तर मग अंडे इथून घेऊन येऊ, अंडा करी करू आणि उद्या चिकन करू. बघू, मला तर खूप कंटाळा येतो घ्यायला. वैभव असले कसं घेऊन येतो आम्ही, जाता जाता पटकन घेऊन येतो, पण कसं आपल्याला आणायचं असेल तर खूप कंटाळा येतो. तर कंटिन्यू पाऊस, तुम्हाला तुमच्याशी बोलली मी चार पाच साडेपाच वाजेपासून, तर तिथून कंटिन्यू पाऊस कंटिन्यू पाऊस. म्हटलं चिकन तर नाही, आता अंडे आणू, पण अंडे आणायला सुद्धा इतका जोराचा पाऊस आहे. आणि म्हटलं एवढ्या पावसाचे जायचं खूप कंटाळा येतो मला. तर परत छत्री घेऊन जायचं, ओलेच होतात कपडे वगैरे, ओलेच होतात. आणि विहान कियारा मागेच लागता. तर म्हटलं नको, आज उद्या चिकनच खाऊ त्यापेक्षा. तर आता आज स्वयंपाक करायचा, काय करायचं मला काही सुचतच नाही, काय करावं काय माहिती. तर एक तर पोळ्या आहे, ए पीठ आहे याचं गव्हाचं पीठ ठेवलं होतं मी, तर याच्यात आहे गव्हाचं पीठ. एवढं काय करावं काय कळत नाही मला. जर अंडे वगैरे आणलं असतं तर अंडा राईस वगैरे असंच केलं असतं. सुचत नाही काय करावं. आणि दोघांनाच करायचा स्वयंपाक, विहान माझ्यासाठीच करायचा. कियाराला आता इतक्यात दूध पोळी दिली आणि ती तर आता काही खाणार नाही, थोडंसं खाईल ती. पण विहान आणि माझ्यासाठी आता काय करू मला काही कळतच नाही दोघांसाठी. बघते आता आणि तुमच्यासोबत पण शेअर करते. विहान म्हणे मला नॉनव्हेजच खायचं, अंडा करी किंवा मग चिकन. तर शेवटी मी त्यालाच पाठवते रेनकोट घालून त्याचं. त्याला म्हटलं इथे इथेच जवळ दुकान आहे, पण मला तिथं कंटाळा येतो ना छत्री वगैरे घेऊन जायला. त्याला तर रेनकोट घालून दिलेला आहे आणि आता तो घेऊन येणार अंडे. जा <laughs> बघू वरतून बरं. पाऊस नाहीये ना, तर पाऊस गेला तर मग आता विहानला पाठवते मी अंडे घ्यायला. आणि इथे जवळ दुकान आहे घराजवळ एकदम, थोडंसं पुढे गेला की.
तर पाणी बघू शकता कसं वाहतंय. राहू दे, गेट उघडा, जा
लागत पण नाही मला.
जाऊ दे, वरची टोपी काढून घे. विहानला मी पाठवलं, पाऊस नेमकी गेला आणि विहानला पाठवलं. म्हटलं सुट्टे पैसे होते नाही तर फोन पेने द्या द्यावे लागतात ना, तर मग मला जावं लागलं असतं. पण होते पैसे सुट्टे घरात, त्याच्यामुळे त्यालाच पाठवलं. चला आता मी बाकीचं का पोळ्या करून घेते पटकन आणि भात टाकून देते. तर फायनली अंडे विहान घेऊन आला. इथे अंडे बॉईल करत ठेवलेले आहे, इथे भात टाकलेला आहे. चपात्या करते मी फक्त आज अंडा अंडा करी आणि राईसच खाणार आहे. विहानसाठी पोळ्या करते मी. तर इथे दुपारची भाजी पण उरलेली आहे, पण आता ती काही नाही खाणार. तर अंडा करी मी सिंपल एकदम पद्धतीने करते. तुम्हाला माहिती नसेल मी मसाला कोणता वापरते. ज्या लेडीजला खूप चिकन करायचं आहे किंवा नॉनव्हेज मटन करायचं आहे, अंडा करी करायचं आहे, तर नो वाटणाचं टेन्शन. तर एक छान मसाला आहे. आता जर माझे नवीन सबस्क्रायबर असतील त्यांना नक्कीच आवडेल. तर मी ज्याला खूप कंटाळा आला, आज खूप उशीर झालाय, आठ वाजले नऊ वाजले, चिकन करायचंय आणि मसाला वाटावा लागतो, एवढा भाजावा लागतो, नंतर ते ग्राइंड करा, हे करा, ते करा, खूप टेन्शन असतं. त्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे वाटणाचं, काळं वाटणाचं. लाल वाटण काळं वाटण दोन्ही भेट आता रेडीमेड भेटतात. तुम्हाला दाखवते. तर पहिले तर दाखवते काळं वाटण, जे आपण खोबरं वगैरे भाजतो, खोबरं भाजतो, आलं आलं लसूण हिरवी मिरची काय असेल ते सगळं ग्राइंड करून किंवा कुटून खूप वेळ जातो आपला. त्याला ऑप्शन आहे हे काळं वाटण. याच्यात ना सवयीचं आहे, काही ना माहिती असेल काही ना माहित नसेल. तर महाराष्ट्र महाराष्ट्रीयन काळं वाटण तर आताच नवीन लॉन्च झालं वाटतं ह्या वर्षीपासून की मागच्या, मला नाही माहिती, पण मला जेव्हापासून भेटलं ना मी तेव्हापासून आणते. मला ते म्हणजे एकदम एकदम चव ना, आपण जसं वाटण वाटतो ना काळं वाटण तशीच सेम लागते. एक मिनिट तुम्हाला दाखवते. तर हे आहे काळं वाटण, त्याच्यामध्ये आहे खोबरं, लसूण, आलं, कोथिंबीर, हिरवी मिरची, कांदा. तर बघू शकता. तर बेस्ट ऑप्शन आहे हे ना. किती किलोचं जर आपण काही घेतलं तर समजा आपण याच्यात ना कोणती पण भाजी करू शकतो काळं वाटण टाकून, नॉन व्हेज व्हेज वगैरे सगळं भाज्या करू शकतो, आवडीनुसार भाज्या करू शकतो. तर हे कसं करायचं आहे, आता याच्यातलं लाल वाटण सुद्धा भेटतं, बघू शकता हे लाल वाटण, त्याच्यात सुकं खोबरं, आत हे पण दो सुकंच खोबरं आहे, याच्यात खोबरं, कांदा, आलं आणि लसूण एवढाच प्रकार आहे. तर हे लाल वाटण आणि हे काळं प्रॉपर काळं वाटण आहे हे. तर मग मी ना काळ्या वाटणामध्ये, काळं वाटण उद्या राहू देते चिकनसाठी, हे लाल वाटणामध्ये करते, हे काळं वाटण नाही करत. लाल वाटणची आज करून करून बघते, म्हणजे करते नेहमी, पण तुम्हाला पण दाखवते लाल वाटण कसं कशी भाजी दिसते वगैरे. एकदम सिंपल आहे. तर आता आम्हाला दोघांनाच करायची ना भाजी, तर मी याच्यातली अर्धीच पुडी घेणार. तर याच्यातली अर्धीच पुडी घेणार आणि हे अर्धी ठेवून देणार, म्हणजे दोन भाज्या होऊन जातात. आणि जर तुमच्या घरात मोठी फॅमिली असेल तर एक पुडी पूर्ण लागून जाते अर्धा एक किलो चिकनसाठी, किंवा मग बारा अंड्यांसाठी, बारा अंड्याची करी केली तर एक पुडी पूर्ण लागेल. आता ही मी चार अंडे टाकलेले आमच्यासाठी आणि एक एक्स्ट्रा टाकला कियारासाठी. तर बघू शकता असं लाल वाटण थोडंसं असं हे असतं लालसर, तर त्याला लाल वाटण आणि प्रॉपर ना त्याच्यामध्ये याचे चंक्स आहे, काय म्हणता खोबऱ्याचे, आल्याचे असे दोरे दोरे असं ना, म्हणजे प्रॉपर जसं वाटलेलं वाट्यावरचं आहे ना सेम तसंच दिसतं. आणि त्याच्यात थोडंसं पाणी टाकायचं आहे, तर थो त्याच्यात थोडंसं पाणी टाकायचं आणि पाच मिनिट असं साईडला ठेवून द्यायचं. आणि त्याच्यात मस्त आपले मसाले वापरायचे. आणि मस्त आज ना कोल्हापुरी काळा मसाला जो आणलेला आहे ना, घेतलेला आहे मी, त्याची भाजी बनवणार आज मस्त. तर मसाल्याच्या डब्यात काढून ठेवते. आणि बाकीचा एवढाच, याच्यापेक्षा जास्त मसाला स्टीलच्या डब्यात पॅन्ट्री रूममध्ये ठेवलेला आहे मी. हा एवढा काचेच्या ह्याच्यात काढून ठेवला, तर हा मसाला काढून ठेवते मी मसाल्याच्या डब्यात. आणि याची मस्त भाजी. आणि हा मसाला ना टाकला ना आपले हिर फ्लावर, अजून गवार झाली, फ्लावर झाली, किंवा मग काय म्हणता आपलं दुसऱ्या भाज्या कोणत्या पण भाज्या ज्या मसाल्याच्या करायच्या आहे ना, उडदाचं वरण मसाल्याचं इतकं छान चव आहे ह्या मसाल्याची, मला इतकं आवडतं. आणि याच्यामध्ये ना मीठ सुद्धा ऑलरेडी टाकलेलं आहे, तर मग मीठ कमीच टाकावं लागतं. I think टाकत असतील कोल्हापूरमध्ये, जर तुम्ही कोणी कोल्हापूरच्या असतील बघत असेल माझा व्हिडिओ तर खूप छान मसाला बनवतात कोल्हापुरी मसाला, काळा मसाला एकदम मस्त चव आहे आणि सगळे फ्लेवर लागतात त्याच्यामध्ये, सगळे खडे मसाले वगैरे सगळे फ्लेवर लागतात. खरंच खूप छान मसाला. म्हणून मी ना मागच्या वर्षी पण घेतला होता, मागच्या वर्षीपासून सुरुवात केली घ्यायला. मागच्या वर्षी घेतला होता, मागच्या वर्षी ना मी किती एकच किलो घेऊन बघितला होता, पण तो लगेच संपून गेला, म्हणून मी ह्या वर्षी तीन किलो घेतलेला आहे. मस्त मसाला आहे. तर आता अंडे बॉईल, भात झालाच आहे ऑलरेडी. आता अंडे बॉईल झाले की मी मग मस्त करणार आपलं आणि तुम्हाला पण दाखवणार कशी वाटणचं एकदम सोप्या पद्धतीने भाजी होते. तोपर्यंत मी आता पोळ्या पण करून घेते. इथे पीठ आहे बियांसाठी, दोन पोळ्या करते. तर म्हणून आता नो टेन्शन, वाटणाचं खूप कंटाळा आला आहे, तर मस्त ऑलरेडी रेडीमेड वाटण भेटतात आता बाजारा बाजारात नाही म्हणता येणार, किराणा दुकानामध्ये काळं वाटण आणि लाल वाटण. आणि पाहुणे आले आणि घाई घाईत करायचं चिकन आणि पाहुणे पण आले आणि तुम्ही पण थकलेले खूप, तर तुम्ही हे वाटण मस्त वाटीत काढायचं, पूर्ण थोडं पाणी टाकायचं, भिजवायचं दोन मिनिट आणि मस्त कढईमध्ये टाकून परतवायचं. त्याच्यामध्ये मस्त छान फुगतं ते, त्याला तेल सुटतं आणि त्याच्यात मस्त काळा मसाला, लाल मिरची, गरम मसाला, हळद, धना पावडर, जिरा पावडर टाकून मस्त चिकन वगैरे काही नॉनव्हेज बनवू शकता किंवा व्हेज चवळीची उसळ, उसळ मटकी वगैरे असं मस्त काळ्या रस्स्याच्या भाज्या किंवा पाट्या ते काय म्हणतात आपलं पातोड्या, रस्सा काय ते ते बनवू शकता. किंवा मग पुरणाचा जो आपण सार बनवतो ना, पुरणपोळी आणि सार, तर ते सार बनवू शकता. मसाल्याचं खूप प्रकार बनवू शकता काळं वाटण आणि लाल वाटणमध्ये तुम्ही. खूप मस्त चव आहे, नक्की करून बघा, नक्की घेऊन तो मसाला चिकन वगैरे काहीतरी करून बघा, खूप छान होतो. तर पोळ्या झाल्या, भात झाला आहे. आता अंडा करी करण्यासाठी मी कढई ठेवलेली आहे, त्याच्यात ना दीड चमच तेल टाकलेलं आहे. तर आता तो मसाला टाकू आपण आणि मस्त फ्राय करू. तर इथे बघू शकता तेल तापलेलं आहे. तर हा मसाला असा होऊन गेलेला आहे वाटण आपलं, बघू शकता. तर आता मस्त हे तेलामध्ये असं परतून घ्यायचं आहे वाटण, बघू शकता असं.
तर असं मस्त तेलात छान स्प्रेड होऊन जातं ते, जसं आपण ओरिजिनल खोबरं आणि ते करतो ना त्या पद्धतीने. तर आपण आता मसाले टाकून घेऊ. तर इथे काळे काळा मसाला दोन आणि थोडासा एक चमच टाकलेला आहे, हळद टाकलेली आहे आणि मिरची थोडीशी टाकली, जास्त नाही कारण मसाला टाकला आपण भरपूर. आणि असं आपलं वाटण मस्त तयार होतं, बघू शकता एकदम छान. त्याच्यात तुम्ही ना कढीपत्ता पण टाकू शकता, पण मी नाही टाकला. आणि इथे आता पाणी टाकायचं आहे. तर किती रस्सा पाहिजे ना तेवढं एकदम घट्ट होते भाजी मस्त. आता मी एवढंच करते रस्सा. तर इथे आपला आता रस्सा उकळू द्यायचा. तर ना आता रस्सा झाला आहे आणि मीठ होतं ऑलरेडी त्या मसाल्यामध्ये, काळ्या मसाल्यामध्ये, कोल्हापुरी काळ्या मसाल्यामध्ये, म्हणून मी थोडंसं मीठ टाकते, जास्त नाही टाकत, एकदम थोडं. आणि लाल वाटणची रशी कशी येते बघू शकता, तरी पण आलेली ते बघू शकता, अशी मस्त तरी आलेली आहे, बघू शकता एवढी छान. तर असं आहे लाल वाटण. आणि जे काळं वाटण केलं ना तर त्याची काळ्या काळी अशी तरी येते, म्हणजे काळ्या कलरची रशी बनते आणि लाल वाटणची लाल कलरची बनते. आता इथे बॉईल हो येऊ देईल आणि मग अंडे टाकेल आणि अजून पाच मिनिट बॉईल, आणि मग आपली अंडा करी एकदम रेडी होते. पाच मिनिटात दहा मिनिटात एकदम रेडी होते. तर हेच सांगायचं होतं. मस्त वाटण मसाले आलेले, तुम्हाला कंटाळा आला असेल करायचा तर घेऊन करून बघा, भाज्या खूप छान होतात, चविष्ट होतात. तर इथे बघू शकता वाटण म्हणजे रश्श्याला मस्त तर तरी पण आलेली आहे, कट आलेला आहे, मस्त बॉईल झाली आहे. आता आपण अंडे मस्त सोडून देऊ. तर इथे बघू शकता आपली अंडा करी एकदम रेडी होते, चमच टाकलेला आहे आणि घट्ट रस्सा आहे तो एकदम छान त्या वाटणाने. आणि कट बघू शकता कसा आलेला आहे, असा कट आलेला आहे मस्त छानपैकी. तर आता पाच मिनिट उकळली की झाली आपली अंडा करी. कशी वाटली ते नक्की सांगा. बघू शकता मस्त ह्या पद्धतीने वाटण मसाल्याची अंडा करी एकदम तरी आलेली आहे मस्त छानपैकी. तर स्वयंपाक झालेला असेल ऑलमोस्ट. आता ना गरम गरम झाली की लगेच जेवायला बसणार. आणि मी तर अंडा करी आणि भातच खाणार आहे. बियांसाठी पोळ्या केल्या मी, कियाराला अंडा दिला आता खाण्यासाठी, तर अंडा खाते, बॉईल एक खाते ती. आणि मस्त कट येतोय छानपैकी, भात दिसते का.
तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करू. कसं काही काही कशा लेडीज जॉब करता वगैरे आणि उशीर होतो संध्याकाळी, कधी कधी तर सहा वाजून जाता, कधी कधी सात वाजून जाता येण्यासाठी. पण चिकन वगैरे खायचं असतं आणि परत येऊन मसाला भाजा वाटा किंवा मिक्सरमध्ये करा, खूप कंटाळा येतो. तर असे मसाले आणून ठेवले ना वाटण मसाला. आणि हा त्याची प्राइस त्याची प्राइस म्हटली तर फक्त आणि फक्त पंचवीस रुपयाची पुडी असते ती. तर वाटण पण आपण जर खोबरं वगैरे सगळं ऍड केलं तर तेवढे पैसे होतातच. खोबरंच आता किती महाग झालं वगैरे, तर त्याच्यामुळे ह्या पुड्या चांगलं पण आहे, चव पण छान आहे आणि वेळ वाचवता. आणि तेच म्हणतो ती ज्या लेडीज खूप लेट येतात घरी आणि घरी स्वयंपाक करायचा असतो, चिकन नॉनव्हेज कधी काही तर घरी कसं नॉनव्हेज लागतंच लागतं, तर नॉनव्हेज करायचं असेल किंवा बाकी काळ्या रशाच्या भाज्या करायच्या असतील तर खूप कंटाळा येतो घ घरी येऊन पण वाटण तयार करायचं. तर हे एकदम रेडीमेड वाट वाटण तयार असतं आणि फक्त आणून वाटीमध्ये काढून पाणी टाकून दोन मिनिट ठेवून मस्त तेलात परतवायचं वाटण आणि त्यात आपल्या आवडीचे मसाले टाकून छान अशी भाजी करायची, कोणती पण भाजी. तर चला आता इथे झालेलंच आहे ऑलमोस्ट आणि बोलते नंतर तुमच्याशी.